हॉटेलसारखा rassavada करूया अगदी झटपट आणि घरच्या घरी. अद्रक लसणाची पेस्ट घ्यायची, मिरचीची पेस्ट घ्यायची, कढीपत्ता आणि एक परतवलेला कांदा. मी चार पाच कांदे परतून घेतलेले आहे. आता उकडून घेतलेला आहे इथे बटाटा, त्यामध्ये मी परतवलेला कांदा टाकणार आहे. परतवलेला कांदा टाकल्यानंतर आता एक कढई घ्यायची. कढईमध्ये काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं, जास्त टाकायचे नाही, थोडेसे तेल टाकायचे. त्यात अद्रक लसणाची पेस्ट, कढीपत्ता टाकायचा आणि आपण जी काही मिरचीची पेस्ट केलेली आहे ती त्यामध्ये घालायची. छान असं परतून घ्यायचं. यामध्ये हळद टाकायची नाही, नाहीतर चव बिघडेल आपली. ते छान असं परातीमध्ये टाकून एकजीव करायचं. चवीप्रमाणे मीठ आणि छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची. एकत्र एकजीव करायचे सगळं मिश्रण आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता हे झाले आपले बटाट्याचे गोळे तयार करून. आता बेसन पिठाकडे वळूया. एका पातेल्यात बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये सोडा, ओवा आणि पाणी घालून चांगलं फेटाळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रमाणे फेटाळून घेऊन छान असं झालं पाहिजे. आता काय करायचं, कढई घ्यायची. कढई घेतल्यानंतर बेसन पिठात गोळे डीप करून ते छान असे सोडायचे. तर तुम्हालाही असे फुगलेले बटाटवडे करायचे असेल तर अशा प्रकारे रेसिपी नक्की करा. आता छान असे आपले तळून वरती आले आहे तर आपण ते पलटून घेऊया. दोन्ही साईडनी छान असे तळून घेऊया. बघा किती छान तळून होत आहेत. अशा प्रकारे तळून घ्यायचे. आता आपले झाले वड्या वडा. आता आपण रश्श्याची तयारी करूया. तळलेले खोबरे घेऊया, परतवलेला कांदा आणि टोमॅटो. खोबऱ्याची पेस्ट करायची, कांदा आणि टोमॅटोची पण पेस्ट करून घ्यायची. आता कढईमध्ये कट आहे म्हटल्यानंतर थोडं जास्त तेल वापरायचं. अद्रक लसणाची पेस्ट, कढीपत्ता घालायची, थोडीशी हळद, दोन चमचे सांबर मसाला, एक चमचा गरम मसाला. छान असा परतून घ्यायचं. त्यामध्ये आपली खोबऱ्याची पेस्ट टाकायची. आपण जी काही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ती त्यामध्ये घालायची. छान असा तेल सुटेपर्यंत छान असा तळून घ्यायची. आता यात काय करायचं, तर मी थोडी शिजवलेली मटकी शिजून घेतली होती आधी, ती शिजवलेली मटकी त्यात घालायची. छान असा परतून घ्यायचं. त्यात गरम पाणी घालायचं. नेहमी कटाला गरम पाणी घालायची. छान असं हलवून घ्यायचे. त्यात चवीप्रमाणे मीठ व वरून कोथिंबीर घालायची. आपला कट म्हणजेच मटकीची उसळ तयार. आपला rassavada तयार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.